Celebrity masterchef India season 1 हा सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवरील एक लोकप्रिय कुकिंग रियालिटी शो होता, ज्याची होस्टिंग फराह खानने केली. प्रसिद्ध शेफ विकास खन्ना आणि रणवीर ब्रार यांनी या शोमधील कंटेस्टंट्सला त्यांच्या कुकिंग स्किल्सच्या आधारित जज केले. सेलिब्रिटी मास्टर शेफच्या पहिल्या सीझनचा ग्रँड फिनाले संपन्न झाला. Gaurav Khanna, तेजस्विनी प्रकाश, निकी तंबोली, फैजल शेख आणि राजीव अडातिया हे टॉप 5 कंटेस्टंट्स होते. या सगळ्यांमधून अखेर टीव्ही विश्वातील प्रसिद्ध अभिनेता Gaurav Khanna याने विजेतेपद मिळवलं. गौरवने आपल्या अप्रतिम स्वयंपाक कौशल्याने आणि सर्जनशीलतेने सर्व जजेसचं मन जिंकलं आणि भारताचा पहिला celebrity masterchef होण्याचा मान मिळवला. चला जाणून घेऊया या विजयामागची संपूर्ण कहाणी या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Gaurav Khanna, ज्याला आपण सगळे अनुपमा मालिकेतील अनुज कपाडियाच्या भूमिकेतून ओळखतो, त्याने या शोमध्ये अभिनया इतकंच स्वयंपाकातही आपलं वेगळेपण सिद्ध केलं. या शोच्या पहिल्या एपिसोडपासून गौरवने आपल्या मेहनतीने, शांत स्वभावाने आणि डिशमधील बारकाव्यांनी सर्वांना प्रभावित केलं. फिनालेत गौरवने एक खास साऊथ इंडियन शाकाहारी डिश सादर केली, ज्याचं नाव होतं साऊथ इंडियन. या डिशमध्ये त्यांनी पारंपरिक चवींसोबत आधुनिक सादरीकरणाचा तडका दिला. डिशच्या प्रत्येक बाईटमधून त्याची मेहनत आणि आवड जजेसना जाणवत होती. जजेस शेफ संजीव कपूर, रणवीर ब्रार आणि विकास खन्ना यांनी गौरवच्या डिशचं तोंड भरून कौतुक केलं. शेफ संजीव कपूर यांनी तर गौरवच्या डिशमधील मसाल्यांचा समतोल आणि सामग्रींचा सुंदर वापर याचं विशेष कौतुक केलं. शेफ रणवीर ब्रार यांनी गौरवच्या सादरीकरणाला व्हिज्युअल ट्रीट असं संबोधलं, तर शेफ विकास खन्ना यांनी गौरवच्या डिशला भारतीय संस्कृतीचा सुंदर संगम असं म्हटलं. होस्ट फराह खाननी तर मजेत म्हटलं, गौरव तू आम्हाला खायला घालत राहिलास तर आम्ही तुला सेटवरून जाऊच देणार नाही. या शोमध्ये गौरवचे कॉम्पिटिटर्स बिग बॉस हिंदी आणि मराठी फेम निकी तंबोली आणि अभिनेत्री तेजस्विनी प्रकाश होते. निकी तंबोलीने तिच्या बॉलिवूड स्टाईल डिशने सर्वांचं लक्ष वेधलं, तर तेजस्विनी प्रकाशने तिच्या पंजाबी थाळीने जजेसना प्रभावित केलं. पण गौरवच्या डिशने सगळ्यांना मागे टाकलं. तेजस्विनी प्रकाश दुसऱ्या स्थानावर राहिली तर निकी तंबोली तिसऱ्या स्थानावर. गौरवला विजेतेपद सोबतच ट्रॉफी, 20 लाख रुपयांची रोख रक्कम आणि गोल्डन एप्रन देऊन सन्मानित करण्यात आलं. विजयानंतर गौरवने आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं, हा शो माझ्यासाठी एक अविस्मरणीय प्रवास होता. शेफ विकास खन्ना, संजीव कपूर, रणवीर ब्रार आणि फराह खान यांच्यासारख्या दिग्गजांसमोर स्वयंपाक करणं हे माझ्यासाठी मोठं आव्हान होतं. पण या शोमुळे मला स्वतःमधील एक कुक शोधण्याची संधी मिळाली आणि मी खूप काही शिकलो. यावेळी गौरवने आपल्या कुटुंबाचे आणि चाहत्यांचेही आभार मानले.
ज्यांनी त्याला सतत प्रोत्साहन दिलं. सोशल मीडियावर गौरवच्या या विजयाने धुमाकूळ घातलाय. सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर #GauravKhanna आणि #CelebrityMasterchef trend करत आहे. चाहत्यांनी गौरवला मल्टी टॅलेंटेड स्टारचा टॅग देऊन त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. गौरवच्या या विजयाने त्याच्या अभिनयापलीकडील एक नवीन पैलू प्रेक्षकांसमोर आणला. सेलिब्रिटी मास्टर शेफच्या या पहिल्या सीझनने प्रेक्षकांना खूप काही दिलं. स्वादिष्ट डिशेस, सेलिब्रिटींची मजा आणि गौरव सारखा एक खरा विजेता. तुम्हाला गौरवच्या विजयाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच मनोरंजक बातम्यांसाठी मुंबई आउटलुकला सबस्क्राईब करा.